जय शिवराय. अत्यंत चांगल्या पद्धतीने मतदान चाललं आहे. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. आता असंच मतदान संध्याकाळपर्यंत चालू द्या, कारण आत्ता एक 10 मिनटापूर्वी एक फोन आला होता. त्यांचं म्हणणं होतं की काही प्रमाणामध्ये काही ठिकाणी धनुष्यबाणवाले आणि काही ठिकाणी मशालवाले हे पैसे वाटतायत. अर्थात याची जबाबदारी प्रशासकीय यंत्रणेची आहे की अशा पद्धतीचं गैरकृत्य होता कामा नये. आता प्रशासकीय यंत्रणा जर हे काम करण्यामध्ये अयशस्वी ठरणार असेल तर मग लोकशाहीच्या विजयाच्यासाठी लोकांना याच्यावरती स्वतः तोडगा काढावा लागणार आहे. मी या व्हिडिओच्या निमित्ताने प्रार्थनापूर्वक प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडू देऊ नका आणि हे सगळं जे काही पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे हा जागेवरती थांबवा, स्क्वॉड पाठवा आणि जर का तुमच्याकडनं हँडल नाही होणार असेल तर मग आम्हाला हँडल करावं लागेल. मी सर्व तरुणांना सांगतो, एकदा पोलिसांना विनंती करून बघायची की साहेब हे बंद करा, नाही तर मग आपण आपल्या हातात जे काही करायचं ते आपण करायचं. फटके द्या साल्यांना सरळ अन हकलून द्या. जे कोणी पैसे वाटत असतील सोडायचं नाही, सटकून काढायचं. सटकून काढायचं म्हणजे काढायचं, कारण जिकडे प्रशासकीय यंत्रणा काम करत नाही तिकडे आपल्याला काम केल्याशिवाय गत्यंतर नाही. लोकशाहीचा विजय तर झाला पाहिजे. एकदा प्रशासनाला म्हणून बघा, ऐकलं प्रशासन ठीक, नाही ऐकलं प्रशासन पैसे वाटणाऱ्याच्या कमरेत लाता घाला, नंतर जे होईल ते मी बघून घेईन. काय होईल फार तर फार उलटे आपल्यावर केसेस ठोकतील, कोर्टातून आपण सोडून आलो पोरं, काळजी करू नका.